या जिल्ह्यातल्या चार चार बँका बुडाल्या, या जिल्ह्यातल्या चार चार बँका बुडाल्या. पेन अर्बन बँक बुडाली, roha अष्टमी बँक बुडाली, तिकडे गोरेगावची गोरेगाव अर्बन बँक बुडाली. या राजकारणामुळे बुडाल्या बुडाल्या. जो राजकीय दुरुपयोग केला गेला त्याच्यामध्ये बुडाल्या त्या. आणि म्हणून या संस्थांचा राजकारणासाठी वापर होता कामा नये. माझे सहकारी प्रवीण दरेकर आहेत, जे जिल्हा बँकेचे, मुंबई जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे काय मागणी केली जयंत पाटलांनी, त्या जयंत पाटलांना इशारा देतोय, जर अजूनही तोंड बंद झालं नाही तर ते दरेकर सांगतील माझ्या व्यासपीठावर की तुम्ही काय मागणी केली दरेकरांची, काय मुंबई बँकेकडून तुम्ही अपेक्षा केलेली आहे. ही सांगायची वेळ आणू नका, हे सांगायची वेळ आणू नका. आणि मग त्यांनी ही टीका झाल्यानंतर म्हणतात की गीते साहेबांनी यावं, माझी बँक बघावी, बँकेचा कारभार स्वच्छ आहे, गीते साहेबांनी चेअरमन व्हावं. मी जाहीर सभेत त्यांना सांगतोय की जर तुमचा कारभार स्वच्छ असेल तर मी बँकेत येऊन तुमचा सत्कार करीन, बँकेत येऊन तुमचा सत्कार करीन. पण बँकेत जनतेच्या पैशाचा, ठेवींचा जर दुरुपयोग झाला असेल तर तुमच्या मागे साडेसाती लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. सरकार उद्या आमचंच आहे, आजही आमचं आहे, उद्याही आमचंच आहे, दिल्लीत सुद्धा आजही आमचं आहे, उद्या सुद्धा आमचंच असणार आहे. आणि म्हणून त्यांना मी हा इशारा देतोय. आणि मग त्यांनी सांगितलं गीते साहेबांना सहकार शिकवा, गीते साहेबांनी सहकार शिकून घ्यावा. गीते साहेबांना सहकार कोणी शिकवण्याची आवश्यकता नाही. आणि ज्यांनी सहकाराचा स्वाहाकार केला ते मला काय सहकार शिकवणार? मुंबई जिल्हा बँकेचा मी सुद्धा सात वर्ष संचालक होतो, दोन वर्ष मी उपाध्यक्ष होतो. मी अध्यक्ष होऊ शकलो नाही त्याचं कारण आज सांगतो. कारण जेव्हा मी संचालक होतो त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार साहेब. चौदा संचालकांमध्ये तेरा संचालक राष्ट्रवादीचे होते, मी एकटा फक्त शिवसेनेचा होतो. या निवडणुकीमध्ये ज्यावेळी आम्ही निवडून आलो तेव्हा सर्व संचालकांनी एकमताने निर्णय घेतला. आणि मग अडीच वर्ष कुणी अध्यक्ष व्हायचं, अडीच वर्ष कुणी अध्यक्ष व्हायचं, उपाध्यक्ष कुणी व्हायचं अशी विभागणी झाली. पहिल्या टप्प्यामध्ये जे राष्ट्रवादीचे होते त्यांनी सांगितलं गीते साहेब तुम्हाला आम्ही दुसऱ्या टप्प्यामध्ये अध्यक्ष करू, पण तोपर्यंत तुम्हाला आम्ही उपाध्यक्ष करतो. मी उपाध्यक्ष झालो.
जेव्हा अध्यक्ष व्हायची वेळ आली तेव्हा या सहकारी बँका कशा चालतात ते मला माहिती आहे. सगळे संचालक पवार साहेबांना भेटायला गेले, मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितलं की आम्ही निर्णय घेतला, संचालक मंडळाने निर्णय घेतला की यावेळेला गीते साहेबांना अध्यक्ष करायचं. त्या शरद पवारांनी सांगितलं, अरे काय डोकी फिरली का तुमची? शरद म्हणाले, अरे काय डोकी फिरली का तुमची? तुम्ही गीतेला अध्यक्ष करायला निघाला, त्याला अध्यक्ष करा, तो एकटा असला तरी भगवा फडकवल्याशिवाय तिथं राहणार नाही. आणि म्हणून माझं अध्यक्षपद हुकलं. का हुकलं? रेकॉर्ड आहे, मिनिट्स आहे, उगाच खोट्या माहिती देणार नाही. पाच अर्बन बँका एकाच वर्षी बुडाल्या होत्या मुंबईच्या, पाच. आणि त्या पाचही अर्बन बँकाला सात सात कोटी रुपये मुंबई जिल्हा बँकेने द्यावेत अशा प्रकारचा फतवा, अशा प्रकारचा आदेश घेऊन मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी आले, तुम्ही त्याला विरोध केला. एक दमडा सुद्धा मी त्या बँकेला देऊ दिला नाही, कारण त्या बँका बुडाल्यात मला जिल्हा बँक बुडवू द्यायची नव्हती आणि म्हणून आदेश नाही मानला, म्हणून मला अध्यक्षपद नाही मिळालं. त्याची खंत मला नाहीये. आणि म्हणून जिल्हा बँक कशी चालते हे मला कोणी सांगायची गरज नाही. जिल्हा बँकेत काय घडतंय, कसा वापर होतोय हे कोणी सांगायची गरज नाहीये. आणि म्हणून जिल्हा बँकेत आणि माझं अतिशय जवळचं नातं आहे, सहकारात आणि माझं अतिशय जवळचं नातं आहे. आणखी एक गोष्टीचा उल्लेख मुद्दा म्हणून आजच्या आयुष्यात मी या ठिकाणी करणार आहे. तुम्हा सर्वांच्या कृपेनं, तुम्हा सर्वांच्या पुण्याईनं मला दीड महिन्याकरता अर्थ राज्यमंत्री होण्याची संधी मिळाली अटलजींच्या सरकारने. जसवंत सिंग अर्थमंत्री होते, मी दीड महिन्याकरता अर्थ राज्यमंत्री झालो. बँकिंग आणि इन्शुरन्स हे दोन विभाग माझ्याकडे होते. जे आज माझं शिक्षण करतायत त्यांच्याकरता सांगतोय की बँकिंग आणि इन्शुरन्स हे विभाग माझ्याकडे होते. आणि त्यावेळेला जसवंत सिंगांचा थोडासा गैरसमज होता या महाराष्ट्रातल्या सहकाराच्या बाबतीत. त्यांचं म्हणणं होतं की हे सहकारातले नेते हे स्वाहाकार करतायत आणि म्हणून सहकारामध्ये राजकीय नेत्यांचा हस्तक्षेप कमी व्हावा आणि म्हणून त्यांनी एक निर्णय घेतला होता. परंतु मी त्यांच्या लक्षात आणून दिलं की शेवटी ही चळवळ आहे, हे आंदोलन आहे आणि कुठलीही चळवळ, कुठलंही आंदोलन नेतृत्वाशिवाय होऊ शकत नाही. आणि म्हणून काही शंभर टक्के नेतृत्व वाईट आहे असं समजण्याचं कारण नाही. या चळवळीमध्ये एखादा स्वार्थी निघू शकतो, परंतु शंभर टक्के स्वार्थी असण्याचं कारण नाही, कारण ही चळवळ हा महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे, ग्रामीण महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे सहकारी चळवळ. आणि म्हणून मी जसवंत सिंगांना सांगितलं की आपण चुकीचा अर्थ लावून कुठल्या बंद्या वगैरे आणू नका, कारण मी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतोय, मला सहकाराचं महत्व माहिती आहे. आणि मग त्याने निर्णय घेतला आणि माझ्याच अध्यक्षतेखाली एक समिती बनवली.
जी समितीचा रिपोर्ट आज तयार आहे लोकसभेमध्ये, तो रिपोर्ट आपल्याला वाचायला मिळेल. अनंत गीते कमिटी या नावानं तो रिपोर्ट आहे. जी ग्रामीण अर्थव्यवस्था, या ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये सहकाराचं महत्व सांगणारा रिपोर्ट अनंत गीतेने तयार केला आहे. तो रिपोर्ट आज लोकसभेमध्ये आपल्याकरता उपलब्ध आहे. या जयंत पाटलांनी एकदा घ्यावा आणि वाचावं, मग कळेल तुम्हाला गीते काय आहे.